आता मी ड्रॉइंग करायले.
ओ हो, मानसी ड्रॉइंग करते आज. ड्रॉइंग नाही, मानसी कलर करते ना.
माझी ड्रॉइंग बघायची.
हा, दाखव बरं आम्हाला कसं कलर.
इतके तर मला ड्रॉइंग करत करत बोरच होऊ लागलं.
बोर होत होता. अरे छोटा आहे का क्रेयॉन तुझ्याकडे? बघू. ओ, एवढा वापरल्या मानसी, त्याची लांबी कमी झाली वापरून वापरून. हो ना मानसी?
आणि याची पण,
याची पण किती कलर केले बघा बरं.
आणि याची,
ह्याची पण सगळे आता खूप कलर करून करून छोटे झालेत.
आणि हे तर तुटलाच.
तुटला?
हा,
ओहो.
दाखवू त्याचा तुकडा. हे बघा <laughs> कसा राहिलाय हा ब्राऊन आहे, ब्राऊन कसा राहिलाय त्याचा तुकडा.
ओहो, ब्राऊन आहे का तो? कोणता कलर आहे? ओके. हो ना.
<laughs> आराध्याने मला दिले. तुम्ही माझा मागचा वाला बर्थडे पाहिला ना, माझे फ्रेंड झाले होते.
मानसीचा बर्थडेचा व्हिडिओ पाहिला का फ्रेंड्स?
हा
पाहिला नसेल तर पाहून घ्या.
इथं वाढदिवस बनवलं होतं आणि इथं बसले होते लाईनवर. तू शूट करू लागलीस ना.
हो.
मला मी सांगितले मला ड्रॉइंग करायचं. आमचा आज ना ड्रॉइंग क्लास आहे, उद्या आहे आमचा ड्रॉइंग क्लास. आज दिवाळी आहे त्याच्यासाठी तर रोजच जातात मुली. आणि पुढच्या आठवड्यात ना जर ना तुम्हाला ड्रॉइंग करायचे तर माझ्याकडे यावं लागेल. आमच्याकडे खूप सारा आहे ड्रॉइंग बुक आहे, ड्रॉइंग करायचंय. मागच्या वेळेस आपण बर्थडे पाहिला ना तुम्ही,
मानसीचा बर्थडेचा व्हिडिओ पहा बरं का फ्रेंड्स.
दोनदा झाले होतं माझा बर्थडे.
मानसीच्या ह्या चॅनलवर जाऊन तुम्ही बर्थडेचा व्लॉग बघू शकता.
हा, मी बाकीचं कलर देणार नाही, पण ना माझ्याकडे खूप सारे कलर आहेत.
हे असं कलर करायचे मानसीला, हो ना?
हा, आणि इथं ग्रीन कलर, इथं पिंक कलर. दाखवू का माझ्याकडे पिंक कलर? हे बघा,
काय पिंक? कुठे पिंक?
हे
येस, पण तुझं खूप आउटलाईनच्या बाहेर चाललंय बाळा. मानसी, जाऊ देऊ नको आउटलाईनच्या बाहेर थोडं.
काही होत नाही.
आणि तुम्ही मल्हार आणि मानसीचा व्हिडिओ बघितला का?
Malhar and Manasi ह्या चॅनलचा व्हिडिओ बघा. मानसीचे खूप छान छान व्हिडिओ आहेत. त्याच्यावर मानसीनं मातीचा केला आहे मल्हार दादाने आणि मानसीने मिळून.
आणि ना त्याच्यात मी कुंडीत माती भरला आणि झाड केले.
बिया पेरल्या मानसीनं, तो पण एक व्हिडिओ आहे.
हा, आणि ना एक माझ्या बर्थडेचा पण आहे.
लहान मुलांसाठी छान छान व्हिडिओज बनवलेत मानसीनं, हो ना?
हा, माझ्या मित्रमैत्रिणीसाठी. आणि नारळ माझ्या बर्थडेला मधात बसला होता. माझे किती छान छान फ्रेंड्स असतात. आणि तुम्ही लिंक चॅनलवर येऊन बघा. आता माझी ड्रॉइंग होत आली आहे. बस मला इकडून करायचं इकडं करायचं झाली, मग मी पुढची ड्रॉइंग दाखवते मी तुम्हाला आजच. पटकन करा लागेल, पुढे मला झोपायचे पण आहे. पुढची
आउटलाईनच्या बाहेर नको जाऊ दे हं बाळा, लक्ष दे.
आणि न पुढची ड्रॉइंग करायची आहे मला. इथे येलो कलर द्यायचा आहे. माझ्याकडे येलो कलर पण आहे बघा, हे बघा. <laughs> हे चांगलं आहे, लंब आहे. आणि बाकीचे तुटके फुटके. <laughs>
<laughs> ते वापरून वापरून छोटे छोटे झालेत.
हा,
मानसी खूप फास्ट फास्ट कलर करते बरं आता.
हे माग मागच चाले.
मागे मागे चालल्या ना,
हा, आमची कलर अशीच मागे जातात.
तू दाबायलीस मानसी.
कुठं?
ते मागे जाते म्हणून ती दाबते त्याला आणि ती व्यवस्थित करते मग.
नाही नाही, ते ड्रॉइंग करताना दाबते, मग ते मागे जाते.
ती आता शिकते ना, हळूहळू करते ना. ती जशी जशी तिला प्रॅक्टिस होईल तसं तसं तिला कळायला लागेल की कसं करायचं कसं नाही करायचं, हो ना?
हा, मी असं करते ना म्हणून हे तुटून जाते. हे लगेच होते असं
कसं करते?
असंच.
अच्छा, आता हे कलर देऊन देऊन ते हे होतं ना, ते सरकलं ते मागे.
हा,
आता त्याला मानसी असं दाबते, ते पुन्हा पुढे सरकतं. आता पुन्हा मागे सरकलं.
आता ना मला इथं ग्रीन करायचं आहे. कोणतं? हा, हे वाला कलर द्यायचा आहे. मी हे वाला इथं दिलाय म्हणून हे वाला इथं द्यायचं आहे.
इथल्यासारखा कलर करायचा आहे.
कुठं? इथं द्यायचं का?
आउटलाईनच्या बाहेर जाऊ देऊ नको जास्त.
तिकडे जाऊ देत नाही.
हे कलर आराध्याने दिले ना तिला बर्थडेला गिफ्ट, हो ना?
हा, आर्यनी मला बिस्किट आणलं.
हां,
शिजाई काय आणलं? शिजाई पण बिस्किट.
तुझ्याने पण बिस्किट पुढं आणला होता ना? बिस्किट्स आणले होते तिच्यासाठी.
आणि आल्यानी आणि गोलूनी
क्रेयॉन्सचं पॅकेट आणलं. गोलूने पण बिस्किट पुढाच आणलेला.
पण त्याने आधीच फोडून घेतला.
हा, तो लहान आहे ना, खूप छोटा आहे तो.
त्याला खाऊ वाटलं म्हणून.
हा, लहान मुलांना कळत नाही, छोट्या छोट्या बाळांना.
गोलूनी ना तेव्हा मी तेव्हा टीचर टीचर खेळू लागलो बाहेर आणि गोलू ना आमच्या मोठ्या गाडीवर खेळू लागला.
<laughs>
पुन्हा मला कोणाला तरी फोन पण करायचा आहे आणि झोपायचे पण.
हो का?
हा, मला इथं दुखायले
करायचंय. काय झालं दुखायले बाळाला?
मला गेले मला.
हो का?
हा,
छोटा छोटा फोड येतोय काय की? दाबू नाही मग, नाही तर मोठा होईल तो. नको नको नको.
फुटला.
हा.
मी आईला इंजेक्शनच देऊ लागले. हा, खरं खरं ते पण लिअल देऊ लागले,
नाही, तसं नाही करायचं.
लिअल देऊ लागले मी.
मोठी झाली स्वतः. हा
तो मोठा आहे का?
हो, मोठा आहे मी सुद्धा.
हा, चला चला आवरा, भांडणात वेळ घालवायचा नाही.
मोठी मम्मी आहे ना.
हा, मी सुद्धा मोठा आहे ना मग.
अगं त्याला भांडत बसू नको, तुझं चुकेल ना. मल्हार तिला डिस्टर्ब नको करू.
नाही करत
दादा हुशार आहे आणि मानसी पण हुशार आहे, मल्हार दादा पण हुशार आहे.
टीव्हीचा आवाज खूप मोठा केलाय.
ए दादा, टीव्हीचा आवाज कमी कर रे. दादा मॅच बघतो ना. बंदच करून टाक टीव्ही, नाही तर. हं, तुला बघायचं असला तर बघ, आवाज कमी करून बघ.
का? ठीक आहे, कमीच आहे ना आवाज, कमीच आहे.
कमी आहे का? बरं जाऊ दे. मानसी, तू तुझ्या याच्याकडे लक्ष दे.
येऊ लागला.
हे बघा, हे खाली आले.
खाली आले हे मानसीनं वर केलं त्याला, आता हे वर आलं आणि खाली नाहीये. वर ढकललं ना मानसीने क्रेयॉन्स.
हा,
याच लय अवघड आहे, खाली जाते ओके नाही
मग डिस्टर्ब व्हायलाय.
बोलू नको रे मल्हार दादा.
ठीक आहे, नाही बरोबर.
हे पुन्हा मागे आलंय.
बघू. हो हो, असं वर केलं मानसीनं.
आता हे पण तुटायला आले.
ओ हो, तुटू देऊ नका त्याला. आता काय येलो कलर देते ना मानसी.
मानसीने आउटलाईनच्या बाहेर केले जास्त
ह्या वेळेस जरा तिनं ना मोठं चित्र आहे म्हणून थोडंसं तसंच केलंय.
तसं.
पुढच्या वेळेस ती काळजी घेणार आहे जरा.
आणि इथं सुद्धा नाही दिले आणि इथं तर जास्त गेले. हा,
हळूहळू शिकते ना ती. मागच्या वेळेस ऑटोला छान कलर केलं होतं तिनं त्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहून घ्या फ्रेंड्स, तिनं छान कलर केला होता ऑटोला.
लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आहे.
आई त्याच्यात तर दादा जिंकलाच. आई मला ते पण चॉकलेट मिळालं.
हो,
आई दादाईनं माझ्या सगळे चेहऱ्याला लावलं चॉकलेट. <laughs>
चला चला करा पटकन कंप्लीट. तसं नाही करायचं.
मानसी अजून बस एकच राहिले, मग झालं.
आता त्याला पण द्यायचंय ना दंडाला.
आहे इथं पण द्यायचं.
येस.
इथं
चित्र आहे सांग बरं.
हे पंख्याचा हवा द्यायचं.
वा, मानसीला माहिती आहे. हातानं हवा घेण्यासाठी पंखा असायचा आधीच्या काळात, त्याचं चित्र आहे.
छोट दिसायले ना हे असं.
हां हां, त्याला पिंक कलर द्यायचा आहे.
हा, त्याला सर्कलला ग्रीन, याला येलो.
ओके.
हा, छोट्या दांडी आणि मोठ्या दांडीमध्ये असलेल्याला रेड द्यायचा. इथं दे ना, इथं इथं राहिले, इथं राहिले, इथं राहिले.
हेलिकॉप्टर सारखं बोलायला
थकली का मानसी?
नाही.
हो, थकली काय की?
<laughs> थकलीच बघू दे.
हे कलर द्या लागली.
झाले.
हा,
ए अग, याला पिंक द्यायचा होता. काय
जाऊ दे, काय नाही हो, थोडं फार चुकलं तर थोडं थोडंसं.
ग्रीन देऊ का? दे याला.
याला पण मी ग्रीन दिले. याला पण हे तुटलाय.
तुटलाय? हो हो,
तुटका फाटका झालाय. आता छोट्या गोलला
पिंक देऊ का ग?
हा दे. इथं कागद काढलं.
अगं काढलेला आहे ना, दे. ये इकडे द्यायचा, इकडे द्यायचंय.
राहू दे, काय होत नाही.
हे दे सर्कल आणि दांडी आहे ना त्याच्यात दे.
तिकडे पलीकडे दे, कुठे राहिले.
हा झालं, चल दे.
अरे
दिलं ना, हा दिलं ना.
झालंय का देऊन तिचा, की आधीच हिसकावून घेतोस तिच्याकडून?
नाही इथं द्यायचं.
अरे इथं घ्या ना द्यायचं कुठं?
हा, तिथे राहिलाय ना पिंक मध्ये.
इथं.
हा,
अरे मध्ये राहायला मग आधी सांगायचं.
मग ती तेच सांगते, तू आधीच हिसकावून घेतोस तिच्याकडून दादू.
सॉरी, चूक झाली आहे की.
तू काय करायला बसतोस?
हो ना, कळतच नाही दादाला.
अगं मी सेट कर लागलो ग.
हा, इथे मध्ये पिंक द्यायचा राहिलाय.
झाला काय की. बाहेर जाऊ देऊ नको.
नाही नाही
आ बाहेर जाऊ देऊ नको. आ मग जाऊ दे का बाहेर?
नाही ले नाही नाही, जाऊ देते जाऊ देते.
ना ठीक आहे. इकडे दे मग.
करू दे तिला, शिकते ती आणि चुकते, चुकामधूनच शिकते.
ए इथं नाही दिला ना जास्त. हे घे.
तिला तू तू ना गोंधळून टाकू नको, तिला शांतपणे करू दे. तिनं जेव्हा तुला मदत मागितली तेव्हा मदत करायची आपण.
तोपर्यंत मी इथं कलर सेट करत बसतो.
झालं.
कोणतं पाहिजे आता?
आता मला ग्रीन भजी
ए थांब, ग्रीन नाही आहे.
येलो राहिला ना द्यायचा,
इथं द्यायचं राहिलं.
येलो आणि ग्रीन. आधी ग्रीन देऊ दे. इथं राहिलंय ना, इथं दे ग्रीन.
कुठं?
खाली ग, इथं इथं इथं
तिथं व्यवस्थित दिलं नाही म्हणून तू वाईट वाईट सोडून दिलंस. येलो कलर द्यायचंय, कुठे द्यायचं राहिलाय?
इथं द्यायचा, इथं दे ना. काय
काय झालं?
असं केलं.
काय झालं? कलर कर ना.
काय झालं?
तो आला म्हणून केलं.
काय झालं?
चला चला, आवरा आवरा आवरा.
एक सेकंड एक सेकंड एक सेकंड. काय होईल?
काय झालं? ती करते बरोबर मल्हार, तिला करू दे,
हे बघ असं करायचं.
तिला करू दे.
आउट
काय झालं?
आउट.
हो का?
हा आउट. अल्ट्रा स्टेज हाय लागलाय बॉल, ते पॅडला लागलाय आणि ते जाते जाते. उभी आतमध्ये पडलाय.
झालं का?
हा, कंप्लीट झालं.
झालं, पण तू मॅच बघत होता तोपर्यंत.
हे बघा, मानसीचं झालंय.
तिला दाखवू द्यायचं ना फायनल लुक. बघा कसे पानं पानं केलेत त्या वहीचे ड्रॉइंगच्या.
बघा, मी केलं. फ्रेंड्स, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye friends.
मस्त.
<laughs>